नेहमी त्याच त्या चवीच्या चटण्या खाऊन कंटाळा आले बघा. त्याच्यासाठी नवीन चटण्या केले. त्याच्यासाठी काय केले, कढईमध्ये एक दोन चमचे तेल टाकून घेतले आणि कांदा टाकून घेतले, परतून घेतले बघा. अर्धा कप डाळ टाकून घेतले बघा, फुटाण्याची डाळ म्हणतात बघा. आणि त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेतले, ते बी परतून घेतले. छान असं परतून घेतलं की आता काय करायचं, थोडंसं आलं लसूण टाकून घ्यायचं. त्याच्याशिवाय चटणीला मजाच आहे ना बघा. आणि थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. त्याआधी याच्यामध्ये भरपूर दोन मूठ कोथिंबीर टाकून घेतले, जिरे टाकून घेतले, लिंबाचा रस, साखर टाकून घेतले बघा. आणि थोडंसं पाणी टाकून घेतले. तयार झाली तर मस्त अशी वेगळ्या पद्धतीची चटणी. एकदा नक्की करून पहा. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. सगळ्या सांगण्याच्या नादामध्ये मी मीठच टाकले नव्हते बघा. मीठ टाकले आणि फोडणीचं तेल तयार करून घ्यायचं, ते सुद्धा टाकून घ्यायचं. लय भारी लागते बघा, एकदा करून पहा, चवीला अप्रतिम आहे बघा. त्याच्यानंतर काय केले, आता कारा चटणी करायची बघा. हे साऊथ इंडियन पद्धतीची चटणी आहे बघा. त्याच्यासाठी कढईमध्ये थोडंसं उडदाची डाळ आणि चणा डाळ टाकून घेतले, परतून घ्यायचं थोडंसं लालसर होईपर्यंत. त्याच्यानंतर त्या यामध्ये कांदे टाकून घेतले बघा, मोठे मोठे होते तर बघा, तीन चार कांदे चिरून घेतले चरचर, मग त्याच्यामध्ये टाकून घेतले. आणि थोडे सुक्या लाल मिरच्या, तिखट असलेल्या बेडगी मिरची टाकायचं, रंगासाठी बेडगी मिरची बघा, नसेल तर जाऊ द्या, काय हरकत नाही. आणि टमाटर टाकायचं, आलं लसूण ते बी टाकून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं चिंच टाकायचं, जिरे टाकायचं आणि याच्यामध्ये थोडं साखर बी टाकून घ्यायचं बघा. हे सगळं मिक्स केलं की झालं. आता थंड झालं की मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि याला वरतून टाकायसाठी फोडणीचं तेल तयार करून घ्यायचं. तर हे चटणी बी की नाही चवीला लय भारी लागते बघा. कलर बघू शकता, लय मस्त दिसायला बी मस्त दिसते, खायला बी खमंग लागते बघा. इडली, डोसा, वडा, उत्तप्पा, पुरी, पराठा संग लय भारी लागते बघा. करून पहा, तुम्हाला जर आवडलं तर.